श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळी उठल्या उठल्या आपण असं कोणतं काम करायला हवं जेणेकरून आपला दिवस अगदी चांगला जाईल, टेन्शन फ्री जाईल, कोणतीही अडचण येणार नाही, आपल्याला हवा तसा जाईल. यासाठीच आपल्याला सकाळी उठलं की काहीतरी बोलायचं आहे, त्यासोबतच स्वामींना प्रार्थना करायची आहे जेणेकरून तुम्हाला हवा तसा दिवस जाईल. बघा, आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचेच म्हणजेच ब्रह्मांड नायकाचे भक्त आहोत आणि स्वामींनी आपल्याला एकच संदेश दिला आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हा अनुभव जरी आपल्याला यायचा असेल तर आपण देखील काहीतरी केलं पाहिजे, बरोबर ना? फक्त स्वामींचे आम्ही भक्त आहोत भक्त आहोत म्हणून तुम्हाला स्वामी स्वामींचा अनुभव येणार नाही आहे. तुम्हाला त्यासाठी थोडंसं कष्ट देखील घ्यावं लागेल, तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागेल की तुम्ही खरंच स्वामीचे भक्त आहात. त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या सेवा कराव्या लागतील, स्वामींची पूजा करावी लागेल. आणि त्यासोबतच जर का तुम्ही सकाळी सकाळी हे काम केलं ना तर नक्कीच तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. कारण की सकाळी सकाळी आपलं मन शांत असतं, मनामध्ये कुठलेही वाईट विचार नसतात, एकदम आपण शांत मनाने उठलेलो असतो, त्यावेळेसच आपल्याला हे काम करायचं आहे. बघा, भरपूर लोक सकाळी उठलं ना की पहिलं काम असतं त्यांचं मोबाईल हातात घ्यायचं आणि दहा मिनिट त्या मोबाईलमध्ये वेळ घालवायचा. तर आतापासून तुम्ही सकाळी उठल्या उठल्या मोबाईल हातामध्ये घ्यायचा नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. बघा, दिवसभर तर आपण स्वामींच्या सेवा करतच असतो, खूप स्वामी भक्त नित्य सेवा करतात, श्री स्वामी समर्थ नामाचा जप करतात किंवा इतर त्यांच्या सेवा चालूच असतात. पण जर का तुम्ही सकाळी उठल्या उठल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतलं ना तर तुम्हाला अजून जास्त त्याचा अनुभव येईल. कारण की सकाळ म्हणजे एक नवीन जन्म असतो आणि रात्रीचा आपला अंधार संपलेला असतो आणि नवीन प्रकाश येत असतो. त्यामुळे सकाळी उठलं की पहिलं पाच मिनिटं मोबाईल न पाहता आपण जर का पाच मिनिटं स्वामींना दिली तर नक्कीच आपल्या जीवनाचं कल्याण होईल. तर ते काम कोणतं आहे? सकाळी उठलं की स्वामींना प्रार्थना करायची आहे हात जोडून की माझा दिवस चांगला जाऊ द्या. आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं अकरा वेळा म्हणायचं आहे. बघा, ही पाच मिनिटं ना तुमच्या संपूर्ण दिवसाचं संरक्षण करतील. तुमचं मन दिवसभर शांत राहील, तुम्ही नकारात्मक विचारांपासून दूर राहताल, तुमचा आत्मविश्वास देखील वाढेल आणि त्यासोबत तुमचा दिवस देखील खूप चांगला जाईल. नामात खूप शक्ती असते स्वामी भक्तांनो, त्यामुळे जसे सूर्य उगवला की अंधार पळतो तसं नाम घेतलं की चिंता पळते. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, तुम्हाला नेहमी श्री स्वामी समर्थ नामाचा जप तर करायचाच आहे, पण सकाळी उठल्या उठल्या श्री स्वामी समर्थ म्हणूनच आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे.
त्याच्या मागची एक तुम्हाला छोटीशी गोष्ट देखील मी सांगू इच्छिते. एक स्वामी भक्त होता, त्याच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येत होत्या, पण तो तरी देखील श्री स्वामी समर्थ नाम सारखं जपत असे. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत, सकाळी उठल्या उठल्या तो दोन मिनिट तरी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत असे. त्याला त्याची पत्नी म्हणे की आपल्या आयुष्यात एवढ्या अडचणी आहेत तरी देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा जप करता, पण त्याचा काही फरक पडत नाही. त्यावर तो काय म्हटला, माझ्या आयुष्यातील समस्या जरी तशाच असतील तरी मला त्या समस्याला सामोरे जाण्याची भीती वाटत नाही, कारण की स्वामी मला आधार देत आहेत आणि मला माहिती आहे की एक ना एक दिवस स्वामी यातून मला नक्की बाहेर काढतील. आणि त्याने जो विश्वास ठेवला स्वामींनी, तो विश्वास स्वामींनी पूर्ण केला व त्याच्यावरील सगळी अडचणी संकटे दूर झाली. मित्रांनो, कोणतीही मोठी पूजा करायची किंवा मोठ्या विधी आवश्यक नाही आहेत. फक्त जर का तुम्ही सकाळची पाच मिनिटे स्वामींना दिली ना तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. त्यामुळे आजपासून नक्की ठरवा की उठल्यावर मोबाईल नाही, कोणत्याही गोष्टीचा विचार नाही, फक्त आणि फक्त नामस्मरण. आणि मग तुम्ही अनुभव घेताल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सांगत आहेत. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या नक्की हे एक काम करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.